नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बा विठ्ठला, बळीराजाला सुखी आणि समाधानी ठेव, राज्यावरील संकट दूर कर, सर्वांना सन्मार्गाने जगण्याची सुबुद्धी दे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विठ्ठल चरणी साकडं. पांडुरंगानं राज्यावरील संकट दूर करण्याची शक्ती द्यावी, सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं साकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घातलं. आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सपत्नीक तसेच मानाचे वारकरी कैलास दामू उगले, कल्पना कैलास उगले यांच्या समवेत केली. त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सौ अमृता फडणवीस, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्यासह समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, वारीची परंपरा सातत्याने वाढत आहे आणि यावर्षी तर वारीनं एक नवीन विक्रम केला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर वारकरी या वारीमध्ये चालत पांडुरंगाच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले आहेत. ज्या दिंड्या आहेत त्यासोबत तर वारकरी आलेच, परंतु पायी चालतही मोठ्या प्रमाणावर वारकरी आलेत. विशेषतः या वारकऱ्यांमध्ये तरुणांची संख्या मोठी आहे. शासन आणि प्रशासनानं वारकऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्या आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात प्रशासनानं चांगले जर्मन हँगर तयार केल्यामुळं वारकऱ्यांसाठी चांगली व्यवस्था झाली आहे, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. आषाढी एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगाची पूजा करायला मिळणं हा सर्वांच्या जीवनातला आनंदाचा क्षण आहे. दिंड्यासोबत अनेक वारकरी स्वयंप्रेरणेनं पायी चालत आले. वारीत प्रत्येक व्यक्ती इतरांमध्ये पांडुरंग पाहतो ही प्रथा जगाच्या पाठीवर कुठेही नाही. वारीत हरिनाम गजर करताना नवीन ऊर्जा मिळते. वारीनं खऱ्या अर्थानं भागवत धर्माची पताका उंचावत ठेवली आहे. ही आपली संस्कृती अलौकिक आहे, असं सांगून मानाच्या वारकऱ्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहो अशी सदिच्छा फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. निर्मल वारीच्या माध्यमातून अतिशय चांगला आवश्यक व्यवस्था उपलब्ध केल्यामुळे कुठेही अस्वच्छता पाहायला मिळाली नाही आणि निर्मल वारीसोबत हरित पर्यावरणपूरक वारी देखील झाली. खऱ्या अर्थानं आपल्या संतांनी जो स्वच्छतेचा संदेश दिला आहे तो या वारीमध्ये प्रत्यक्ष अनुभवायला मिळाला. राज्याच्या गतीमध्ये आध्यात्मिक प्रगती महत्त्वाची असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केले.
सावळ्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो भाविक आज पंढरपूर नगरीमध्ये दाखल झाले आहेत. आषाढी एकादशीच्या निमित्तानं परभणी शहरातील प्रभावती नगर येथील भारतीय बालविद्या मंदिर परभणीच्या विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळा आयोजित करून टाळ मृदुंगाच्या गजरात परिसरात ज्ञानोबा माऊलींचा जयघोष करत ठेका धरला. या दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात डोक्यांवर तुळशी वृंदावन घेऊन खांद्यावर भगवा पताका आणि झेंडा घेऊन परिसरात पालखी मिरवणूक ही काढण्यात आली. यावेळी मुंदडा यांनी विठ्ठल रुक्मिणी आणि संत तुकाराम महाराज यांच्या वेशभूषेत आलेल्या चिमुकल्यांचे पुष्पहार घालून स्वागत केलं. यावेळी मुख्याध्यापक आळंदकर, माध्यमिक विभागाचे प्रमुख शेंडगे सर, प्राथमिक विभागाचे विभाग प्रमुख कटारे, सर्व शिक्षक वृंद यावेळी सहभागी झाले होते. सेलू शहरातही विविध शाळा आणि महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढून परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. सेलू शहरात काढण्यात आलेल्या दिंडीचं स्वागत क्रांती फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी अध्यक्षा पौर्णिमा जोहिरे, सुवर्णा कांबळे, सरोज पटोळे, मीना लोंढे, रंजना पावटे, मेघा चौधरी, प्रियंका मुसळे, स्वाती कस्तुरवार, प्रज्ञा गुंडेकर, मोहिनी विटेकर, कल्पना कंठाळे, शुभांगी सांगळे आदी महिला भगिनींची उपस्थिती होती. 12वीचा निकाल काही दिवसापूर्वीच लागला असून विद्यार्थ्यांसमोर पुढे काय हा यक्ष प्रश्न उभा आहे. याच टप्प्यावर योग्य मार्गदर्शन मिळालं तर यशाचा मार्ग सुकर होऊ शकतो. मात्र आजच्या काळात उपलब्ध असलेल्या असंख्य करिअर पर्यायांमुळे विद्यार्थीच नव्हे तर पालकांमध्येही संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर सेलू तालुक्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्यासाठी द बाप कंपनी या IT स्टार्टअपने एक महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असं करिअर मार्गदर्शन चर्चासत्र आयोजित केलं आहे. या चर्चासत्रात विशेष मार्गदर्शक म्हणून रावसाहेब घुगे, संस्थापक द बाप कंपनी आणि ध्रुव साकोरे, संस्थापक ग्लोबमार्क सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड यांची उपस्थिती राहणार आहे. मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता माऊली मंगल कार्यालय, जिंतूर येथे आयोजित केलेल्या या चर्चासत्रात विद्यार्थी आणि पालकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.